की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते.
माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका.
पुण्यातील vaishnavihagawane प्रकरणात अनेक धक्कादायक तथ्य समोर येत आहेत. सुरुवातीला आत्महत्या वाटणारं हे प्रकरण, वैष्णवीच्या अंगावरील जखमांचे व्रण, या प्रकरणाच्या केंद्रस्थानी राहिलेला शशांक हगवणेचा मित्र निलेश चव्हाणचे पलायन, गायब करण्यात आलेले मोबाईल फोन, या सर्वांमुळे हे प्रकरण हत्येचं तर नाही ना, अशी संशयाची पाल यामुळे चुकचुकू लागलीये. या सर्वांबाबत चर्चा सुरू असतानाच आरोपी हगवणे यांचे वकील विपुल दुशिंग यांनी वैष्णवीबाबत काही धक्कादायक दावे करत खळबळ उडवून दिलीये. आरोपीचे वकील दुशिंग यांचे हे दावे सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. पाहुयात वकील दुशिंग नेमकं काय म्हणाले आहेत.
की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. चॅटिंग करत होती, त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टर बद्दल आम्ही काय वाईट बोललेलं नाहीये. त्या व्यक्ती ज्याच्याबरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंग मधनं काही वाद निर्माण झाला का, त्या वादातनं तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने हा आत्महत्येचं पाऊल उचललं का, हे शोधणं गरजेचं आहे, असा युक्तिवाद आहे. त्यामुळे कुणाच्याही कॅरेक्टर बद्दल आम्ही काय बोललेलो नाही. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये 324 ची मारहाण आहे, ती काय अशी 307 किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचं पर्यवसान मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या.
या दाव्यांनंतर हगवणे कुटुंबाचे वकील वैष्णवीच्या चारित्र्यहननाचा प्रयत्न करतायत का असा प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. वैष्णवीचे वडील कसपटे यांनी याबाबत आज पत्रकार परिषद घेत भूमिका मांडली आहे. माझ्या मुलीचं चारित्र्यहनन करणाऱ्या वकिलांनाही मुलंबाळं असतील असं वैष्णवीचे वडील म्हणाले आहेत. ऐकूयात.
आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती, पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळा असते, एखाद्याच्या असं आहे मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका.
तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं हे नका करू. मला एवढं सांगायचं आहे तुमच्या प्रसार माध्यमातून.
आरोपी हगवणे यांच्या वकिलाचे वैष्णवीबाबतचे चारित्र्यहनन करणारे दावे, या दाव्यांवर वैष्णवींच्या वडिलांची भावूक प्रतिक्रिया सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. या सर्व घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.